ATV news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
नांदेडच्या किनवट तालुक्यातच नव्हे तर नांदेडसह महाराष्ट्रात सुप्रसिद्ध असलेला सहस्रकुंड धबधबा दमदार पावसाच्या प्रतीक्षेत होता. किनवट तालुक्यातील विविध भागांमध्ये रात्री दमदार पावसाने चांगलीच हजेरी लावल्याने हा सहस्रकुंड धबधबा प्रवाहित होऊन धोधो व्हायला सुरुवात झाल्याने हा सहस्रकुंड धबधबा पाहण्यासाठी पर्यटक आता येथे गर्दी करताना दिसून येत आहेत. सहस्रकुंड धबधबा पर्यटन स्थळ असलेल्या सहस्रकुंड धबधब्याच्या एका बाजूने पैनगंगा अभयारण्य आणि दुसऱ्या बाजूने वन विभागाचे निसर्ग पर्यटन संकुल असल्याने या सहस्रकुंड धबधब्यामध्ये अजूनच सौंदर्याची भर पडत आहे. त्यातच वेली फुलांनी नटलेला हा परिसर आणि पक्ष्यांच्या किलबिलाटाने या सहस्रकुंड धबधब्याला अजूनच नैसर्गिक सौंदर्य प्राप्त झाले आहे. त्यामुळे सहस्रकुंड धबधबा पर्यटन स्थळ हे आता पर्यटकांसाठी एक नयनरम्य स्थळ आहे. असं हे नैसर्गिक नयनरम्य स्थळ पाहण्यासाठी पर्यटकांचे पावले आता या सहस्रकुंड धबधब्याकडे वळताना दिसून येत.
मी सिंधू राजे गोरे. तर आज रात्रभरामध्ये एवढा पाऊस पडला, तर या पावसाच्या याच्यामुळं आम्ही आपल्याच परिसरामध्ये असणारा सहस्रकुंड धबधबा आम्ही आज पाहण्यासाठी आलेला आहोत. आणि पावसामुळे एवढं सुंदर इथं वातावरण बनलेलं आहे, पाहण्यासारखं आहे सर्वजण. आणि एकदम उल्हासामध्ये आज आम्ही सर्वजण आमची घरची फॅमिली परिवाराला आम्ही घेऊन आलेलो आहोत बच्चांना. तर खूप सुंदर आहे आपल्या हिमायत नांदेड जिल्ह्यामध्ये किनवट तालुक्यामध्ये असणारं इस्लापूर गाव या ठिकाणी धबधबा. खरंच असं वातावरण, असं निसर्गमय ठिकाण आहे, हे पाहण्यासाठी क्वचित लोकांच्याच नशिबामध्ये राहते. तर आपण सर्वांनी सुद्धा पाहण्यासाठी यायलाच पाहिजे सर्व परिवारांना घेऊन, कारण जीवनामध्ये काय असं निसर्गमय वातावरणामध्ये आपण आलो तर आपल्याला सुद्धा खूप उमंग उल्हास येते. आणि पाहून गेल्याच्या नंतर, निसर्गाच्या सहवासात राहून गेल्याच्या नंतर आपल्या जीवनामध्ये सुद्धा एक उत्सुकता निर्माण होते आणि निसर्गाप्रती आपलं प्रेम पण वाढत राहील. रात्रीच्या पावसामुळे एवढा भरून आलेला आहे, एवढा पूर्ण उत्साहित दिसत आहे आजचा सहस्रकुंड धबधबा. आणि खरंच पर्यटकांनी सर्वांनीच इकडं आपलं लक्ष वळवावं आणि पाहण्यासाठी आपला येण्यासाठी त्यांनी आपला वेळ काढावा.
सहस्रकुंड बघण्यासाठी आलेलो आहोत. माझं नाव आहे BK Sheetal. तर या ठिकाणी इतकं रम्य वातावरण वाटत आहे आणि बघल्यानंतर एवढी खुशी होत आहे की खरेच नैसर्गिक जे वातावरण असते एवढं फ्रेश असते आणि बघितल्याच्या नंतर जे काही आपल्या थोडस मनामध्ये गम असते किंवा आपण थोडस काही सुस्त झालेलं असतो किंवा काही गोष्टींनी थोडस म्हणजे नाराज झालेला असतो आणि किंवा काही गोष्टीनंतर आपलं मन थोडं डिस्टर्ब होतं किंवा मूड ऑफ होते, तर या ठिकाणी रम्य वातावरण आणि एवढं सुंदर म्हणजे पाणी आहे. आज पाणी बघितल्यानंतर मन असं एवढं खुश गदगद होत आहे की पूर्ण उन्हाळाभर गेला तर एवढं पाणी बघायला नाही मिळालं, तर या ठिकाणी एवढं पाणी बघायला मिळालं. आणि सहस्रकुंड म्हणजे खरंच प्रसिद्ध आहे, बरेचसे लोक या ठिकाणी येतात बघण्यासाठी. आणि अजूनही इथून पुढे लोकांना वाटत असेल की अजून जास्त पाऊस नाहीये तर आपण काय बघायला जायचं, परंतु मला असं वाटतंय की लोकांनी या ठिकाणी बघण्यासाठी खास यावं. म्हणजे या ठिकाणी आम्ही तर राजयोगाचा अभ्यास करतो, खूप सुंदर वाटतं, परंतु या ठिकाणी नैसर्गिक वातावरण आहे आणि इतकं छान सुंदर सर्वच ठिकाणी म्हणजे असं गार्डन टाईप वाटत आहे आणि सर्व ठिकाणी ओलं ओलं मस्त छान वाटत आहे, ऊन नाही काही नाही आणि असं थंडगार हवेमध्ये इतकं मजा यायली, आनंद येत आहे. तर सर्व मला पण वाटतं की सर्व जनतेने या ठिकाणी यावं आणि इथला आनंद सर्वांनी घ्यावं.
नाव विहान बाबाराव राजेगोरे आहे. मी पहिली बार इथं सहस्रकुंडला आलेला आहो आणि मी हे असं खूप सुंदर वातावरण कधीच बघलेलं नाही. आणि
माझं नाव भूमिका भालेराव, मी नांदेडवरनं आलेली आहे आणि काल रात्रीपासून मस्त असा छान पाऊस पडत आहे आणि हे पावसाचा आनंद घेण्यासाठी आम्ही इथं सहस्त्रकुंड म्हणजे किनवट तालुक्यातील इस्लापूर ना, हा इस्लापूरचा जो धबधबा आहे, सहस्त्रकुंड नाव आहे त्या धबधब्याचं, तो आम्ही आवर्जून बघायला आलेलो आहोत. आणि हा धबधबा अतिशय सुंदर धबधबा आहे आणि निसर्गाचं उत्तम उदाहरण म्हणजे हा धबधबा आहे. तर.